जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अहिल्यानगर आयोजित तालुकास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिडसांगवी शाळेचे भरघोस यश. पत्रकार गणेश भाऊ ढाकणे यांचा मुलगा पाथर्डी तालुका स्तरावर प्रथम. रामेश्वर गणेश ढाकणे यांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पाथर्डी तालुका स्तरावर पहिला नंबर आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अहिल्यानगर आयोजित तालुकास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिडसांगवी शाळेचे भरघोस यश मिळालं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिडसांगवी येथे स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या होत्या. पहिल्या स्पर्धा परीक्षा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मुंगसवाड येथे घेतली गेली होती. तेथे रामेश्वर हा गायन, भारूड, नाटक असे इत्यादी स्पर्धेमध्ये भाग घेऊन पहिला नंबर त्याने मिळवला. त्यानंतर बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी तालुका येथून नंबर एक आल्यावर शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक व शिक्षिका यांनी रामेश्वर गणेश ढाकणे याचं अभिनंदन केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अहिल्यानगर आयोजित तालुकास्तरीय स्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिडसांगवी या शाळेचं भरघोस यश मिळवलं आहे. वैयक्तिक गीतगायन स्पर्धा चिरंजीव रामेश्वर गणेश ढाकणे इयत्ता सहावी किशोर गट प्रथम, सांस्कृतिक कार्यक्रम नाटिका रामेश्वर गणेश ढाकणे प्रथम असे प्रथम क्रमांक यामध्ये त्याने मिळवलेले आहे.